हा व्हाईट ड्रेसचं काय होईल का नानू आज?
नानू कोणतं सॉन्ग कोणतं सॉन्ग आहे बेटा हे?
माझी गुजी गो केस कुठे?
नानूचे केस कुठे आहे ग?
इथे. One, two, three. हाय, नानूचे शूज आले, शूज. शुभम करोती कल्याणम. अनायाचे पॅनकेक्स इथे रेडी होत आहेत. नानू खायचं, कारभार नाही करायचा, कारण सकाळी मग खूप घाई होऊन जाते सगळ्या गोष्टींना. आणि आता आम्ही बनवलेली आहे मस्त cold coffee. Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग मस्त सकाळी सकाळी सुरू केलेला आहे. तो आजचा दिवस असा आहे की आम्ही अनायाचं ना पूर्ण टक्कल करणार आहे. म्हणजे जेव्हा ती दोन महिन्याची होती तेव्हा तिचं जावळं आम्ही काढलेलं होतं. तर तेव्हा मला खूप जणांनी विचारलं तुम्ही तिचं जावळं काढणार नाही का? तिचं जावळं झालेलं आहे तेव्हा आम्ही ऑलमोस्ट क्लीन केलं होतं, पण फक्त असं प्रॉपर क्लीन नव्हतं केलं, कारण तेव्हा डोकं नरम असतं तर फक्त वरून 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 असे केस काढले होते. सो त्यामुळे मग आता तिचं एकदा छान असं पूर्ण क्लीन करायचं होतं आम्हाला. रोशनचं ऑफिस आहे, त्याआधी आम्हाला हे सगळं आवरायचं आहे. आणि आमचे थोडेसे प्लॅन्स पण होते तिच्या केसांना घेऊन. वेणी कापून एक फ्रेम बनवायची आम्हाला, ती नेहमीसाठी तिचे केस म्हणजे जपून ठेवल्या जाईल. सो तुम्हाला मी ते रीलमध्ये शेअर करेल ते मी कसं करणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्याशी तरी पोह्याची रेसिपी शेअर करायची होती. तुम्ही खूप लोकांनी मला म्हटलं की नागपूर स्पेशल तरी पोहे कसे असतात हे तुमच्याशी शेअर करा. सो म्हटलं चला आज ते पण करू. आणि त्याचबरोबर मावशी नाही आहेत. मावशी तुम्हाला सांगितलं होतं की बघायचं आहे मागच्या व्लॉगमध्ये, पण मावशी बघितल्या मी, आल्या पण त्या दोन दिवस. आणि आमची टाईल्स जी आहे ती ग्लास टाईल्स आहे, नॉर्मल टाईल्स नाही आहे. तर ती पुसायला थोडीशी जड असते, म्हणजे थोडी जास्ती मेहनत करावं लागते पुसायसाठी, थोडासा जोर लावून पुसावे लागते. आणि मावशींचं कसं असतं ना की त्यांना पटापट आवरायचं असतं, त्यामुळे मग त्यांना नको वाटतं. माझ्याकडे याच्या आधी पण खूप साऱ्या मावशी फक्त एकाच कारणास्तव वापस म्हणजे परत गेलेले आहे की नाही आम्हाला ही फरशी नाही जमू शकत. तर मी त्यांना हे पण म्हटलं की जाऊ दे, तुम्ही फक्त ॲटलिस्ट भांडे तरी करून द्या, पण त्या काही आल्याच नाही परत. सो दोन दिवस त्या आल्या परत माझ्यावर, म्हणजे कालपासून मी परत करते आहे. सो आज परत मला सगळं झाडू पोछा भांडी सगळं करायचं आहे. मी मावशी बघते आहे. सो बघू मला कधी मिळेल, तोपर्यंत माझ्यावरच आहे. आणि मग नंतर दिवसभराचं काय ते रुटीन तुमच्याशी शेअर करते. चला तर मग. हे नानू, नानूला ब्रेकफास्ट काय पाहिजे? नानूचे रोजचे फ्रूट्स, लॉट्स ऑफ फ्रूट्स. तिची एक्साइटमेंट.
मला वाटतं तिला कलरफुल ते पोमोग्रेनेट म्हणून एक्साइटेड होते ती.
हां, पोमोग्रेनेट. येस नानू, ते बाइंडर्स उचलून घ्यायचे का? राडाही करता येईल तुला छान.
नानू, ह्या व्हाईट ड्रेसचं काही खरं नाही म्हणा. एवढी खुशी झाली तुला? एवढी खुशी झाली? हो हो. बापले, नानूला पोमोग्रेनेट आवडतं वाटतं, हो ना? नानूचे चार दात, चार दातांनी नानू सगळं खाते.
हम्म? अरे वा, सो मच ऑफ हॅपीनेस ना.
तर इथे ना चणे जे आहे ते रात्रभर भिजत घातले होते, आता ते छान धुवून घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकते आणि हे उकळायला लावते. कितीही छान भिजले असले तरी चणे एक दोन सिट्या कुकरमध्ये द्यावंच लागतात, तेव्हाच ते सॉफ्ट होतात. तर म्हणून मी छान भिजले आहे रात्रभर तरीसुद्धा कुकरमध्ये लावून घेते आणि दोन सिट्या त्याला देते. सगळ्यात आधी मी इथे तर्री म्हणजे चणे बनवायला घेतले आणि त्यासाठी पहिले कढईमध्ये तेल टाकून घेतलं. फार तेल लागत नाही, तेलाची क्वांटिटी चण्यांच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मग त्यामध्ये इथे पहिले जिरं मोहरी टाकलं, ते छान झालं. त्यानंतर इथे अद्रक लसणाची पेस्ट टाकली, बारीक चिरलेला कांदा टाकला. हा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घेतला तेलात आणि त्यानंतर मग इथे हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट, थोडंसं धने पावडर, मसाला असं सगळं टाकून हे छान मिक्स करून घेतलं. मसाले छान परतून झाले की लगेच यामध्ये थोडेसे टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो चांगले सॉफ्ट होईपर्यंत पाच एक मिनटं आपल्याला इथे शिजू द्यायचे आहे आणि त्यामध्ये मीठसुद्धा टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. आणि त्यानंतर मग जे चणे आपण उकळून घेतले होते ते मी आधीच छान धुवून लावले होते, म्हणजे तेच पाणी वापरता येतं. तुम्ही पाहिजे तर चण्याचं पाणी काढून घेऊन दुसरं पाणी वापरू शकता, पण चण्याचा जो सगळा अर्क आहे त्याच पाण्यामध्ये असतो, म्हणून मी तेच पाणी वापरते. आणि आपल्या तरी पोह्यामधली तरी इथे मस्त रेडी झालेली आहे, एकदम क्विक बनते, काहीच वेळ लागत नाही. आणि आता हे पाणी छान उकळू द्यायचं आहे, त्यासाठी पाच ते दहा मिनटं लागणार आहे आणि तोपर्यंत आपले पोहेसुद्धा रेडी होतील. तर इथे पोह्यासाठी मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. पोहे आधीच धुवून रेडी केले होते, म्हणजे ते सॉफ्ट येतात, चांगले भिजले जातात. तेल गरम झालं की इथे मोहरी टाकलेली आहे, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्यासोबत हिरवी मिरची टाकलेली आहे आणि हे तेलात छान परतू दिलं. कांदा सॉफ्ट होईपर्यंत इथे त्याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर इथे हळद आणि मीठ टाकायची आहे, ते मिक्स करून घ्यायचं. इथे थोडीशी शेंगदाणे मी टाकते, शेंगदाणे पण तेलात छान भाजून घ्यायचे आहे दोन ते तीन मिनिटापर्यंत. त्यानंतर जे पोहे आपण भिजवून ठेवले होते आता ते छान मोकळे करून घ्यायचे आणि यामध्ये ॲड करून घ्यायचे. थोडंसं पोह्यातसुद्धा वरून मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर आणि हे सगळं छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आपले झटपट पोहे आणि चण्याचा रस्सा इथे मस्त रेडी झालेला आहे. आणि नानूचं आता डन झालं. नानूने पूर्ण पोमोग्रेनेट खाल्लेले आहे आणि अशा प्रकारे सगळं भरून पण ठेवलं आहे, पण तेवढं ठीक आहे कारण तेवढ्या वेळात माझं काम खूप सारं झालं. नानू, thank you so much. तुला रोज रोज पोमोग्रेनेट देईल मी. हा
हो, Oops oops.
मस्त झाले तर्री पोहे. ऍक्च्युली फार करत नाही कारण रोशनला फार आवडत नाही, हा नागपूरचा प्रकार आहे ना. तुमची रिक्वेस्ट होती म्हणून केले. आज नेमकी कोथिंबीरच संपलेली आहे.
नानू, कोणतं सॉन्ग कोणतं सॉन्ग आहे बेटा हे? तर काय तर काय तर काय.
नारळाचं झाड उभं झालं. आता आम्ही ना एक गोष्ट ठरवलेली होती, तर तुम्हाला आता सांगते. नो बेबी नो, माझी एवढी मेहनत पाण्यात नाही घालू. तर आता काय करणार आहे आम्ही, हिची चुटी कापणार आहे आणि ती ना एक फ्रेम मध्ये तिची चुटी लावून ठेवणार आहे नेहमीसाठी, म्हणजे तिचे केस आमच्याजवळ नेहमीसाठी पहिले केस जे आहे ते राहतील. सो तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाचे केस प्रिझर्व करून ठेवायचे असेल तर ही आयडिया लावू शकता. नो बेबी नो बेबी.
ओ वाव वो हो.
चलो, तर आता हिला घरूनच कापून देणार आहे आम्ही अर्ध. आणि हे अशी नानूची बुच्ची कापून मी रेडी केलेली आहे. हे आता थोडीशी टेढीमेढी झाली पण ठीक आहे, नानू काही राहत नव्हती एका ठिकाणी. आता आम्ही ही फ्रेम मध्ये लावू, तुम्हाला दाखवते मग ती रील मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर तुम्ही सुद्धा तसं करू शकता तुमच्या बाळांच्या केसांसोबत. Let's go, आता जाऊ आम्ही नानूची टक्की करायला.
बर, आता नानूला थोड्या वेळाने विचारू आपण केस कुठे आहे.
केस कुठे आहे म्हणून.
नानू, तुझी केस तर कापले म्हणून लक्षात पण नाही येत आहे का? हा, वाटतंय का तुला?
नानू केस कापले का तुझे केस? चिकी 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 चिकी.
आवडलं का नानू तुला? गाडी चालवता काय का नानू तू?
हा?
हो. तिला कोणा आवाज आला का तिकडून? कोण आहे का नानू? फ्रेंड आहे का तुझा?
नानू सुपरमॅन.
गाडी चालवत राहा ना तू, गाडी चालवत राहा.
गेअर कुठे गेला? अरे नानू, या गाडीला
नानू, केस कुठे गेले?
आणि त्रास पण होत नाही मुलांना.
हा
याने त्रास पण होत नाही मुलांना, लागत नाही.
हा. पण असं म्हणतात ना, रेझरने एकदा काढायचं नाही.
असं काही नाही, सेमच काम आहे दोघांचं पण.
नानू, तू माहिती का, तू तेनाली राम झाला, तू तेनाली राम.
तिला तिला आतापर्यंत असं वाटत होतं की ऑब्झर्वेशन चाललं होतं.
हा, मी काढू का? बरं, मी काढ. हा, नानूचे हँड. नानू, गेअर का गेअर?
बरं बरं झालं ज्ञानू, झालं, संपा बेटा संपा.
हे बघ नानू, गिअर गिअर बुई. कसे नानू? बुई.
आली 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 आली.
काय केलं नानू? दीदीने काय बांधलंय ग? होय?
हा, ते-
नानूला लॉलीपॉप द्या. नानू, याचे गेअर्स कुठे आहेत ग? हे कसं ग नानू?
झालं. अजून अजून करायचं. चला,
हा नानू कसा करणार घसरगुंडी?
वन टू थ्री. नानू टकू टकू कशा झाला रे?
चिकू चिकू.
आई
अच्छा परत.
तिला तिला ती आपली गार्डन मधली आठवली. बाबा हे नानू नानू
नानू इकडे बघ, सेम सेम दिसते का बघू दे जरा.
नानू बस बस बस, हात नाही लावू, हात.
कळला तिला आता.
हळूहळू नानू, हळूहळू. आणि ही बघा माझी टकलू, माझी टकलू कशी दिसते. तर दुपारी आम्ही देव दुपारी नाही म्हणजे लवकरच गेलो होतो, पटापट अनायाची Haircut करून आलो. Haircut करून आलो, त्यानंतर मग इतकी कामं होती मला, घर पूर्ण साफ करायचं होतं, अं, त्यानंतर स्वयंपाक पण व्हायचा होता, जेवणाला सगळं बनवलं, हिचं जेवण, आमचं जेवण, आंघोळी, सगळं सगळं बाकी होतं. <laughs> आणि मग ते सगळं केलं, त्यात काही मी व्लॉग शूट केला नाही, थकली होती, थोडासा आराम केला एखादा तास. आता संध्याकाळ झालेली आहे, अनायाचं एक छोटंसं पार्सल आलेलं आहे, ते उघडून बघायचं आहे. अनायासाठी मी शूज मागवलेले होते, तर ते बघू. मला नको, मला नको, काही पण असेल आम्हाला खावंच लागतं, तुमची इच्छा असे नसते, आम्हाला खावंच लागतं. माझा टक्कू कसा दिसतो हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. मला तर ती खूप आवडली, मला वाटलं चांगली दिसणार नाही पण मस्त दिसत आहे. आणि हाय हाय हॅलो आज का वन टू म्हणते का तू? नाही, नाईन होतं का? अच्छा नाईन टेन थ्री नाईन एवढाच येत. मग त्यानंतर आता संध्याकाळी मस्त फ्रेश झालेलो आहे, दिवा वगैरे लावतो. नानूचे शूज आले, शूज घालायचे तुला नानू? कुठे घालतात, कुठे घालायचे असतात अशा?
अरे बापरे.
बरं, याच्यात घालू पहिले. नानूला कुठले शूज बरोबर फिट येत नव्हते, हे मागून बघितले, आता बघू फिट बसतात का. सॉक्स पाहिजे नानू, सॉक्स. अरे नानूच्या शूज मध्ये तर पुकी पुकी पण आहे, पुकी पुकी पण आहे.
नानू माझ्याकडे आहे बेटू.
तिला मजा येऊन आली रे बाबा. चला असं चला म्हणलं की आरती सुरू होऊन जाते आमची. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमस्तुते.
दिव्या दिव्या दीपक काय, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. जय बाप्पा. आणि आता चहा बंद केला होता आम्ही, फक्त अनायासाठी दूध आणतो, पण घरात दूध आणलं की रोशनला मग चहा प्यायची इच्छा होते. आणि त्याचं असं झालं की ठीक आहे आता खूप दिवस झाले नाही पिलो, आजचा काय बुधवार आला, गुरुवार आला, आज करून घेऊ.
गुरुवार.
आणि म्हणून आता मी चहा बनवत आहे. आम्ही मध्यंतरी स्टोरी टाकली होती की कुणाला हे ड्रेसेस हवे आहेत का, तर ॲक्च्युली माझ्या डोक्यात पण ही कल्पना काही नव्हती की हे ड्रेसेस विकायचे, तुला पाहिजे का. हां, पण ना मला एक स्वतःहून इंस्टाग्रामवर मेसेज आला होता की तुम्हाला हे ड्रेसेस सेल करायचे आहे का. मग मी विचार केला, म्हणलं हो यार, घरी ठेवले तसं काही फायदा नाही आहे आणि काय करायचे आता, एक वेळा घालून झाला परत तशी घालायची इच्छा होत नाही. म्हणलं ठीक आहे करते सेल. आणि मी स्टोरी टाकली होती, पण त्यापैकी कुणी नाही घेतला, पण ज्यांनी मला सगळ्यात आधी मेसेज केला ना त्यांनीच तो घेतला आहे. आणि हा ड्रेस आता आम्ही पार्सल करायला निघालेलो आहे. तर हा आहे अनायाचा ड्रेस. मग मी एकदा चेक करता की सगळं बरोबर आहे ना. तर हे होतं, हे चाललंय गुजरातला. आणि अजून एक गोष्ट की मला खूप सारे तुमचे डीएम्स आलेले आहेत, कमेंट्स आलेले आहेत की हो बेटा की तुम्हाला हे सेल करायचं आहे, ते सेल करायचं आहे, पण मला सॉरी वेळच मिळत नाही आहे की मी डीएम्सची रिप्लाय देऊ, कारण असे शंभर शंभर दोन दोनशे डीएम्स होत आहेत. सो मला जेव्हा केव्हा कुठली गोष्ट वाटली की आता मला सेल करायचीच आहे तर मी स्टोरी टाकते, फक्त तेवढ्यासाठी मला डीएम करा, म्हणजे मी पण रिप्लाय देऊ शकेल, असं तुम्ही करा फक्त. चला, कुठे कुठे जायचं नानू? बाहेर जायचंय का? बाहेर जायचंय? तिकडे काय आहे?
कुठे जायचंय नानू तुला?
तिकडे तिकडे काय आहे तिकडे? आला मग ठीक आहे. लागते.
आणि लाजायचं कशाला ग? कुठे गेले नानूचे केस? भुई.
आणि मग ते पार्सल वगैरे तिकडे करून आलो आम्ही. अनायासाठी फ्रेम घ्यायची होती, पण जशी पाहिजे तशी ती म्हणजे मिळाल्यापेक्षा आम्हाला पहिले बनवावी लागेल आणि मग त्या हिशोबाने मग फ्रेम घ्यायची आहे. सो त्याला थोडासा वेळ लागणार आहे. जेव्हा केव्हा फ्रेम रेडी होईल ना तुमच्याशी मी नक्की शेअर करेल पुढच्या व्लॉग्समध्ये. आणि आता घरी आल्यावर अनायाचं डिनर व्हायचं, आमचं डिनर व्हायचं, पण आम्हाला बिलकुल भूक नाही आहे, कारण आमचं डिनर आज सॉरी आमचं लंच आज खूप उशिरा झालं होतं. आणि अनायाला बिझी कसं केलं आहे मी तुम्हाला दाखवते. आणि तिच्यासाठी मी बनवत आहे काकडीचे पॅनकेक्स. याची रेसिपी मी तुमच्याशी शॉर्टमध्ये शेअर करेल. काय नानू काय खातंय? नानू काय खातंय? नाना नाना. आणि अशी चटई टाकते मी, जितका राडा करायचा ते करू दे, पण आपलं काम होऊन जातं. तर तिला असे दाणे दिलेले आहे थोडेसे, ती खात बसलेली आहे आणि मी माझी रेसिपी शूट करते आणि तिच्यासाठी डिनर बनवत आहे.
हे बघा, अनायाचे पॅनकेक्स इथे रेडी होत आहेत. आवडलं तुला नानू? छान आहे? नाही आवडलं? खात तर आहे ग तू. वा वा, नानूला पॅन पॅनकेक्स आवडतात. ठीक आहे,
ना दोन उचलूनच घ्या लागते.
हो तू थ्रीच खाऊ शकशील. थ्री पण तुझ्यातले, हां त्यातले तू दोन खाशील आणि बाकीचे फेकशील, हो ना?
हे बघ, हे फोटो.
नाही? बरं, तू पूर्ण खाणार आहे का? बरं बरं, खा खा. आणि मग फायनली आमचा असा अवतार झालेला आहे. आम्ही असं करतो खाय पूर्ण खायपर्यंत. असं चालतं, प्लेटीत टाकायचं, प्लेटीतनं बाहेर काढायचं, एखादा घास खायचा, दोन घास खाली फेकायचे.
काय करताय का नानू तू?
नाही वाटत तुला आता? नानू स्ट्रॉंग गर्ल झाली बघ आता. आणि आम्हाला काही भूक नव्हती तर स्वयंपाक किंवा काय करायची इच्छा नव्हती. आणि नानूचे पॅनकेक्स पण झालेले आहेत छोटे छोटे तीन, ते आम्ही खाऊ. आणि आता आम्ही बनवलेली आहे मस्त कोल्ड कॉफी. तर याच्या आधी मी तुमच्याशी कोल्ड कॉफीची रेसिपी शेअर केलेली आहे, खूप सिम्पल आहे आणि मी अशी बनवत असते नेहमी. तर आता आम्ही मस्त ही एन्जॉय करणार. आपल्याकडे स्ट्रॉ आहे, आपण नानूला देऊ शकतो. नानू आता स्ट्रॉनी प्यायला शिकलेली आहे, मस्त पिते स्ट्रॉनी नानू.
हे कसं चालतंय का नानू तुला?
डन बेटा, आता डन डन डन. एवढंच, तुला फक्त टेस्ट द्यायची हा, बस. छान आहे? नाही आहे? तर आता मावशी नाही आहे तर मग भांडे बिंडे सगळं, मग सकाळी ना सगळ्या गोष्टींची खूप घाई होऊन जाते. तर आता उशीर झालाय पण तरी मी हे सगळं आवरून मग झोपते, म्हणजे सकाळचं थोडंसं लोड कमी होतं कामाचं. आणि अनाया त्यातल्या त्यात मस्त खेळत आहे, त्यामुळे बिलकुल म्हणजे असा वेळ मिळत नाही की ती खेळत आहे तर आपण काम करू शकू. आता मिळालेला आहे तर त्या संधीचा उपयोग घ्यायला पाहिजे. नानू तुम्हाला हेल्प करणार आहे का? तुम्हाला हेल्प करणार आहे का? आणि नानूचा आता ना गॅस ओट्यावर हात पुरवायला लागलेला आहे. पुढच्या मला वाटतं दहा दिवसांमध्ये पूर्ण पुरेल आणि मग कठीण होणार आहे सगळ्या गोष्टी कशा ठेवायच्या, तिला कसं मॅनेज करायचं. आता तरी आताही आहे डिफिकल्ट, पण त्यातल्या त्यात मॅनेज होतं. थोड्या दिवसांनी तर अजून जास्त होणार आहे. सो आजचा ब्लॉग मी भांडे घासतच एंड करते. असा होता पूर्ण दिवस. आणि मग दिवसाचा थोडा आराम करून तुमच्याशी बाकीचं संध्याकाळचं कसं होतं रुटीन ते शेअर केलेलं आहे. आणि अनायाला काय दिलेलं आहे डिनरमध्ये काय नाही हे सगळं तुम्हाला मी माझ्या शॉर्टमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला माझे पूर्ण व्लॉग्स आवडत आहेत की नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरत जाऊ नका. सो चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नानू बाय करणार तू?
Bye bye.